नमस्कार गावकरी मित्रमंडळींनो, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे पिंपरी निर्मळ लाईव्ह अपडेट्स. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आता पेरणी केली असेल, शेतात सर्वांची जवळजवळ पेरणी उरकत आली असेल, काहींची पेरणी चालू असेल. तर राज्य सरकारने 50% अनुदानामध्ये बीज पेरणीचं बी बी दिलेलं होतं. तर या योजनेअंतर्गत बहुतेक शेतकऱ्यांनी बचत गटाच्या मार्फत म्हणा किंवा वैयक्तिक अर्ज करून हे बी बियाणे कृषी अधिकाऱ्याकडून किंवा कृषी कार्यालयातून घेतले होते. तर आत्ताच आपल्या पिंपरी निर्मळ गावातील शेतकरी दीपक घोरपडे तसेच संदीप घोरपडे आणि कैलास घोरपडे यांनीही ते बी आपल्या शेतात पेरलं होतं. तर या बियाची वाण महाबीज कंपनीची असून फुले किमया या जातीच्या वाणाची त्यांनी लागवड केली होती. तर 8 दिवस उलटून गेले तरी देखील या बियाणांची उगवण झालेली नाही आहे. त्यामुळे या तीनही शेतकऱ्यांपुढे आपण दुबार पेरणी करावी का असे संकट उभे टाकले आहे. तर आपण ज्यावेळेस शेतकरी ज्यावेळेस पेरणी करतो त्यावेळेस तो नांगरट करतो, त्यानंतर कोळवणी करतो, त्यानंतर रोट्या वगैरे करतो, अशी पूर्णपणे मशागत करून मग पेरणी केली जाते. आणि ही पेरणी केल्यानंतर देखील हे बियाणे जर उगले नाही तर शेतकऱ्याच्या अतोनात नुकसान होते. परंतु आता 50% अनुदानावर शेतकऱ्याला सरकारने दिलेल्या या बियाणांचं काय करावं असा सवाल शेतकऱ्यांपुढे पडला आहे. तर एक ना अनेक प्रश्न शेतकऱ्यासमोर उपस्थित झालेले आहेत की हे बियाणे उगवण क्षमता कशी आहे, याची लागवड व्यवस्थित झालेली आहे, परंतु याला उत्पन्न कसं देईल, असे एक ना अनेक प्रश्न शेतकऱ्यापुढे उभे टाकले आहे. तरी आजच आपण पाहू शकता शेजारील व्हिडिओमध्ये की घोरपडे यांच्या क्षेत्राला आपले तालुक्याचे कृषी अधिकारी माननीय श्री आबासाहेब भोरे तसेच कृषी विज्ञान केंद्र बाभळेश्वर यांचे शास्त्रज्ञ देशमुख सर, कृषी सहाय्यक श्रीमती जया नेमसे मॅडम व माघाडे मॅडम आदीसह अजून 2 ते 3 अधिकाऱ्यांनी त्यांच्या प्लॉटला भेट दिली, परंतु त्यांचं म्हणणं आलं आहे की आपण सोमवारपर्यंत हे पाहू की याची उगवण क्षमता येते की नाही. आपण पाहिलं असेल व्हिडिओमध्ये की पूर्णपणे शेतामध्ये तरी उगवलेलं आहे, कुठेतरी उगवलेलं नाही. पण जो शेजारचा प्लॉट आहे तो त्यांच्या बंधूंचा आहे, तर त्यामध्ये पूर्णपणे उगवण झालेली आहे. तर त्याची पाहणी केल्यानंतर शेतकऱ्यांनी जर योग्य तो न्याय नाही मिळाला तर ते कृषी कार्यालयासमोर आंदोलनाचा इशारा संबंधित शेतकऱ्यांनी दिलेला आहे. पाहूया तर यावर कृषी सहाय्यक किंवा कृषी साहेब काय कार्य करतात ते. धन्यवाद.